नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीवाडी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण आज भेंडी या पिकाच्या रोग नियोजनाबद्दल आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर आपण हे आपलं बघू शकता आहे, हे भेंडी आपली एका शिवांची भेंडी आहे आपली हे. आणि याच्या आपल्या ह्या दोन तोडण्या झाल्या, आता मार्च महिना चालू आहे आता. तर हे आपली हे अशी भेंडी आहे. तर मित्रांनो, आता आपला मार्च महिना चालू झाला आहे, आपलं टेम्परेचर जर वाढलेलं आहे तर आपल्या या भेंडी पिकावर रेड स्माईट ह्या रोगाची प्रादुर्भाव जास्त होतो जास्त टेम्परेचरमुळे. तर आपल्याला त्याचे आपल्या नियोजन करण्यासाठी रेड स्माईट या रोगाचं तर आपल्याला बाजारामध्ये असे भरपूर भेटतात, ओमाईट असे बहुत रंगाचे रंगाचे भेटतात औषधे. तर ते आणि आपण देशी दारू याचा आपण वापर करणार आहोत, तर आपण सुद्धा करू शकता. आणि या रेड स्माईट या रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपल्याला या भेंडी पिकाला वरच्यावर पाण्याच्या पाळ्या देणं गरजेचं असते. पाण्याचा ताण पडला तर आपल्या भेंडी या पिकावर रेड स्माईटचा प्रादुर्भाव जास्त होण्याची संभावना असतात. म्हणून आपल्याला लवकरात लवकर पाण्याच्या पाळ्या आपल्या भेंडी पिकाला द्यायला लागतात. या मार्च, एप्रिल, मे या महिन्यामध्ये आपलं टेम्परेचर जास्त असतं आहे, त्याच्यामुळे याचा आपलं रेड स्माईटचा आपल्या या भेंडी पिकावर जास्त प्रादुर्भाव होतो. तर आपण लवकरात लवकर अशा पाण्याच्या पाळ्या देत चला. न आपला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कळवा आणि आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा आणि करा आणि धन्यवाद. जय जवान जय किसान. नमस्कार.